नमस्कार, मी माधवी. लोटस ब्लाऊज शिलाईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे एकदम लहान साईज कटोरी ब्लाऊज तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी पेपर कटिंग करून घेतलेला आहे आणि मापेसुद्धा मी लिहून घेतलेले आहेत. तर मी पेपर कटिंग आज तुम्हाला दाखवणार आहे. हीच पेपर कटिंग मी ब्लाऊजवर ठेवून ब्लाऊज कटिंगसुद्धा दाखवणार आहे. छाती आहे पूर्ण फिटिंगसह मी धरलेली आहे. तर फिटिंग त्याची 8.5 इंच आहे. 8 इंचमध्ये मी 1.5 इंच वाढवणार आहे. आपल्याला शिलाईसाठी वाढवायचे आहे. तर इथे मी 9.5 इंच तिचा भाग मी 9.5 घेतला आहे. आता ही कट करून काढायचं. गळा रुंदी घ्यायची आपल्याला, 2.25 गळा रुंदी घेते. शोल्डर 2.75, बाही मुंडा 5.5. पुढचा गळा 5 इंच. अगोदर मार्किंग करून घ्यायची. तुम्ही बघू शकता मी मार्किंग केलेली आहे. क्रॉस पट्टी आपल्याला 3.5 इंच घ्यायची आहे. फिटिंगच्या बाजूला 3 इंच. आता आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी 1.5 इंचावर मी मार्किंग करणार आहे आणि एक करायचे आहे ते अर्धा इंचावर करायचे, ह्यालाच धरून अर्धा इंचावर.
गळा बाजू 1 इंच. आता आपण ह्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला कटोरीच्या बाजूपाशी मी 2.5 इंचावर मार्किंग करते. गळा रुंदी, आपली गळा रुंदी जेवढी आहे 2.25, 2.25 वरच इथं मार्किंग करायचे आहे आणि आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. पूर्ण फिटिंग 7.5 आहे, तर ह्याच्यामध्ये आपण अर्धा इंच पाठीची टक्सही घेतो ना आपण, त्याच्यासाठी वाढवायचे आहे आणि 1 इंच फिटिंगसाठी. तर असा तिरका भाग धरायचा आणि पुढचा भाग. आता इथं आपण गळा काढून घ्यायचा आहे. तर गळा आहे 9 इंच, 9 इंच आहे गळा. तर आपण इथं करेक्ट 9 इंचावर मार्किंग करायचे आहे. आपल्याला शिलाईमध्ये अर्धा इंच जाऊन तो गळा 8.5 इंच येतोय.
अशा पद्धतीने आपण ही पेपर कटिंग केलेली आहे. आता आपण कटोरी काढायची आहे. तर कटोरी बघा, कटोरी आपण बघायची आहे. तर कटोरी बघताना असं पद्धतीने बघायची आहे, कारण कटोरी आपल्याला 5.5ची येते. तुम्ही बघू शकता करेक्ट 5.5 आहे. तर ह्याच्यामध्ये 1 इंच वाढवायचं आणि आपल्याला 6.5चा चौकोन काढायचा आहे. इथे मी तुम्ही बघू शकता 6.5चा मी चौकोन काढणार आहे. इथे मी 6.5चा चौकोन काढलेला आहे. तर कटोरी काढण्याचे अनेक प्रकार आहेत की असं पण तुम्ही काढू शकता. इकडे आपण अर्धा इंच आणि इथे 1 इंच घेऊ शकतो आणि इकडेही 1 इंच घेऊ शकतो, इथे 1.5 इंच घेऊ शकतो. अशा पद्धतीने ही कटोरी एकदम छान निघते. पण माझी एकदम सोपी पद्धत आहे ती मी तुम्हाला इथे दाखवते. आता मी 6.5चा चौकोन काढलेला आहे. तर 6.5चा चौकोन काढल्यानंतर आपल्याला आपली काचपट्टी आणि बटनपट्टी असती ती साईज आपल्याला घ्यायची आहे. ती साईड मी इथे 4 इंच घेते आणि आपली गळा रुंदी किती होती, 2.25 होती, तर 2.25च मी इथं घेतलेली आहे. अशा पद्धतीने 2.25 आपल्याला गळा रुंदीची बाजू, काचपट्टी आणि बटनपट्टीची बाजू आहे ती 4 इंच घेतली आहे आणि इथं गळा रुंदी आपली 2.25 घेतलेली आहे. 2.25 गळा रुंदी इथं घ्यायची आहे आणि अर्धा गोल करायचा आहे आपल्याला. इथे अर्धा गोल मी केलेला आहे. तर जे आपल्याला कटोरीचं जी भाग काढलेला आहे ती कटोरीचा भाग आपण इथं ठेवून घ्यायचा आहे आणि ह्या पद्धतीनेच आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी इथे कटोरी अशी ठेवलेली आहे आणि आता याच्यावरून मी आकार देऊन घेते. तर अशा पद्धतीची कटोरी एकदम सोपी आहे आणि पटकन डोक्यातही बसते. तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपण कट करून घ्यायच नाही ह्या कटोरीमध्ये, एकदम सोप्या पद्धतीची निघती कटोरी. आता ही कटोरीचा भाग आहे जे आपल्याला कटोरी लावायला लागते त्या बाजूला आपण ही अशी लावून बघायची, तुम्ही बघू शकता. आणि जे भाग आपला पेपरचा उरलेला असतो तिथे आपण बरोबर अशी मार्किंग करायची आणि हे भाग कट करून काढायचा.
अशा पद्धतीने आपली कटोरीचा भाग निघलेला आहे. मी ब्लाऊजवर ठेवते आणि जर तुम्ही पेनाने घेतली तर अगदी परफेक्ट बसते आणि जर खडूवर किंवा चॉकवर मारली तर थोडेसे माप वाढली जातात. तर मी इथे पेनाने अर्धा इंच कापड बाजूला सोडून अर्धा इंचावर खूण करून घेते. आपल्याला पाठीची पट्टी काढावी लागते, तर पाठीची पट्टी न काढता मी इथे अर्धा इंच वाढवलेला आहे आणि अर्धा इंच ह्याच्यामध्ये वाढला जातो, कारण पाठीचा भाग आपण अर्धा इंच शोल्डरमध्ये आणि अर्धा इंच पाठीची पट्टी जोडण्यामध्ये जाते. तर मी पाठीची पट्टी जोडणार नाही, हीच कापड आपण इथं दुमडून घ्यायचं आहे, ती मी तुम्हाला शिलाईमध्ये दाखवणार आहे. आता अशा पद्धतीने आपण सगळी मार्क आता मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी कट करून घेतलेले आहेत. ही पुढचा भाग आहे कटोरीचा आणि ही कटोरी आहे. आता आपण क्रॉसपट्टी काढायची आहे, तर क्रॉसपट्टी आपल्याला अखंड निघते, आपल्याला कपडा भरपूर राहिलेला आहे शिल्लक, तर ह्याच्यामध्ये मी अखंडच काढते. अखंड क्रॉसपट्टी कशी काढायची, तर ही कपडा अशा पद्धतीने अखंड आहे, तर इथे मी ही क्रॉसपट्टी अशी ठेवून घ्यायची आणि ह्याच्यावरती मार्किंग करायची.
पट्टी अखंड कशी लावायची ती सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. अशा पद्धतीने ही क्रॉस पट्टी काढली जाते. आता आपल्याला काचपट्टी आणि बटन पट्टी काढायची आहे, तर काचपट्टी बटन पट्टी आपण 2.5 इंचाच्या काढणार आहोत. बाही काढते. बाही 5 आहे, तर आपण याच्यामध्ये 2 इंच वाढवणार आहे. तर इथे मी 8.5 आहे. आपल्याला फिटिंगच्या बाजूला आपण 2.5 इंचावर मार्किंग करणार आहे. आकार देऊन घ्यायचा आहे. ब्लाऊजची फिटिंग आहे 4.5 इंच, 2 इंच मी फिटिंगसाठी ठेवणार आहे. अशा पद्धतीने बाही काढायची आहे आणि खड्डा बाजू आपल्याला इथूनच काढायचा आहे. अशा पद्धतीने आपण कटोरी ब्लाऊजची सगळ्यात लहान साईज आहे ती आपण आता कट करून घेतलेली आहे. गोटपट्टी आपण इथं काढणार आहे.
अशा पद्धतीने ही क्रॉसपट्टी. तर ही एकदम सोपी पद्धत आहे, एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि भरभरून सपोर्ट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.